हो हो हो. आणि काय?
आणि या मच्छरला बघ कुठेतरी गेला तो.
मच्छर नाही का बाबा, मला का नाही दिसत, तुला कुठून दिसते मच्छर? हे ना हिचं मच्छर मच्छर सुरू होतं परत.
तुला नाही, मला चावतात बघ ना, चावून गेला मला तो बदमाश.
होतं. हे बघा हिची मस्ती सुरू झाली. कॅमेरा नको मारू. ओके गप.
मग झोपायचं सोडून तुला आता इथे फोन पकडायचा, तुला फोन पकडायचा, झोपायचं सोडून.
चल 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 चल. गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा ब्लॉग आत्ता स्टार्ट करतोय सकाळीच. रोज मी संध्याकाळी स्टार्ट करतो, आता ब्लॉग स्टार्ट करतोय. मम्मी थोडी बाहेर गेली आणि मी आणि सोनलच आहे. तर सोनल आता नाश्ता करायला बसलो आम्ही जस्ट एक 5-10 मिनिटात, आणि मी जातो आंघोळीला. मग सोनल तर निघेल थोड्या वेळानंच, थोड्या वेळातच. त्यामुळे एका अर्धा पाऊण तासात सोनल निघून जाईल, मग मी जाईन मागून. त्यामुळे मी उशिरा करेन, मग ती पहिले करते. चला एक 5 मिनिटात नेतो. हे बघा सोनल नाश्ता घेऊन आले आत्ता जस्ट, उपमा नाश्ता करून घेतो. सोनल पण नाश्ता करून घेईल माझ्याबरोबरच, चाय नाश्ता करून घेतो. मग तुम्हाला संध्याकाळी डायरेक्ट भेटतो. आता तर काय आहे नाही, आम्ही आता तयारी होईल, तयार होईल स्वतः आणि निघून जाईल ऑफिसला. मग संध्याकाळी तुम्हाला भेटेन मी डायरेक्ट. तर चला संध्याकाळी भेटू डायरेक्ट, मग संध्याकाळीच आपण बोलू काय ते. आता चाय नाश्ता, चाय आणि उपमा खाऊन घेतो, संध्याकाळी भेटू. गाईस <clears throat> ऑफिसवरून येऊन अर्धा एक तास होऊन गेलेला आहे. मी आत्ताच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि हे बघा रात्रीचे वाजलेत 11 आणि दोघं सासू आणि सुना दोघं मिळून खाते तिथे आईस्क्रीम रात्रीचे 11 वाजता. हे बघा, खावा खावा. हे असं चाललेलं आहे. तुम्हाला भेटतो एक 5-10 मिनिटांनी थोड्या वेळाने वरती गेल्यावर.
तुला नाही देणार.
मला नकोच आहे, तुम्ही खावा.
देणार ना.
अबे मला नकोच आहे, मी पार्टी करून आलो चिकनची.
मला पिस्ता चांगला असतो.
मला तसंच खावा. हे बघा कसे खातात दोघं पण बसून.
नाही, गरमीमध्ये काय, गरमीमध्ये हे चांगलं.
खा ना, खा खा. चला गाईस थोड्या वेळानंतर भेटतो वरती गेल्यावर, जरा फ्रेश बिश होतो आणि मग भेटतो थोडा वेळ. तर गाईस आत्ता जस्ट वरती आलो आहे, एक 5-10 मिनटं झाली. AC वगैरे लावला आहे बघा वरती, जरा थंड होतं आम्ही दोघं पण, आणि खूप गरम गरम होत होतं खाली पण. आणि इकडे सोनल बसली.
थंड फ्रीजमध्ये ठेवलं आम्हाला.
हो फ्रीजमध्येच, आपण फ्रीजमध्येच बसलो आता AC लावून. काय काल तुला असं वाटत होतं ना की मी गिफ्ट नाही आणलं तुझ्यासाठी ॲनिव्हर्सरीसाठी?
काय माहिती आता.
काय माहिती ते आणले आणले.
मला पण गिफ्ट घ्यायचे नवऱ्यासाठी माझ्या.
घ्यायची नवऱ्यासाठी. ओके, घेणार आहे iPhone 16 Pro Max 1 TB.
हो. sorry, Phone तर नाही घेऊ शकत.
ते तर माहिती आहे का बाबा, मी नमस्ती करतो तुझी.
फोन तर जरा बजेट माझा हल्ला आहे.
हां, थोडं बजेट आमचं आलेलं आहे दोघांचा पण.
आता आत्ता घेतलं असतं आपण,
मला पण एवढं काय आयफोनची एवढी काय शॉक नाही.
पण जरा बजेट हल्ला आहे जरा.
हां, व्लॉगसाठी आपल्याला लागला ना तर मग नक्की घेऊ आपण. खरंच गाईज, व्लॉगसाठी जर आयफोन लागला ना तर खरं सांगतो आयफोन मी घेईन, कारण की व्लॉगसाठी लागतोच आयफोन, कारण की क्लिअरिटी जरा चांगली अजून थोडी आली ना तर बरं होईल. पण आता तरी गरज नाही वाटत मला. अँड्रॉइडने काम चालतं आहे माझा पण आहे, सोनलचा पण फोन आहे.
एक हात लांब करून ती उशी दे ना.
एक हात लांब होऊन नाही होऊ शकत मी.
कानून की जरा बड़े करो ना हाथ.
क्या कानून की तरह बड़े करो तुम, हात बडे करो.
मेरा हाथ तो बहुत छोटा है, कानून से भी पोचता नहीं है.
घे. तर ब्लॉग जेव्हा मला प्रॉपर म्हणजे व्यवस्थित ब्लॉग करण्यासाठी मला लागेल तेव्हा मी आयफोन घेईन, पण आता फिलहाल तरी नाही. काय सोनू, बरोबर ना? काय आलं?
मच्छर फिरते वाटतं तेव्हा.
नाही.
असं हॅलो डोकं हॅलो.
कुठे
मच्छर बघितले मी.
नाही,
अरे आज पण मच्छर
आज कुठे मच्छर आहे?
बघितले मी कसे.
नाही का बाबा तुला
पार्टी पार्टी होती.
पुढे आलो बस.
आता तिथे थोडी राहणार, ते उडून जाईल ते लगेच.
तर काय आज थोडं ऑफिसमधून लेट आलो, कारण की सगळे मित्र वगैरे आम्ही सगळे गेलो होतो जेवायला बाहेर राजूसमध्ये बोरिवलीला.
कुठे काय खाल्लं
चिकन मुर्ग मसल्लम खाल्लं, तंदुरी रोटी खाल्ली आणि मसाला लॉलीपॉप खाल्ला.
आज? गेलायस
नंतर परत जाऊ नकोस, नंतर जायचं नाही.
नंतर जायचं ना. ॲटलिस्ट थोडं गरमीमध्ये नको खाऊ आता जरा.
ठीक आहे चालेल, नाही
थोडं गरमी पण आहे ना, त्यामुळे थोडं नको खाऊ.
तर गाईज मला माहिती आहे का नाही खाणार मी बस. ठीक.
मी म्हणून तुला आता काय बोलली नाही. तो पण पहिल्यांदा आला होता तुझा फ्रेंड, मला जाऊ जातो. आता गरमी पण चालू झाली आहे, तर जरा चिकन आणि अंड बिंड सगळं जरा कमीच कर थोडं.
अंडा बिंडा थोडा जरा बंद करणार, कमीच करेन मी.
फळं किंवा असंच काहीतरी खाऊ, पालेभाज्या.
हो चालेल. हो हो हो. आणि काय
आणि या मच्छरला बघ कुठेतरी गेला तो.
मच्छर नाही का बाबा, मला का नाही दिसत, तुला कुठून दिसते मच्छर? हे ना हिचं मच्छर मच्छर सुरू होतं परत.
तुला नाही, मला चावताच बघ ना, चावून गेला मला तो बदमाश. मच्छर तो है भाई, उसको लगाया नहीं तूने उसको.
लावतो मी.
अशी खुशी पाहिजे, मस्त अशी पाहिजे, असं पाठीत यायला.
राजासारखी बसली बघ कशी.
ऍक्टिंग पहिला नंबर हा करण्यामध्ये, ऍक्टिंग करण्यामध्ये पहिला नंबर आहे बायको माझी.
शोधते तिलाच. मग अशी बघितले, पाठी होती ती. पाणी पाहिजे होतं.
जा घे जा पाणी.
तर राहू दे, आता मला कंटाळा. तू उठशील ते उचलायला.
मी नाही उठत, मी झोपणार आता इथे डायरेक्ट.
नाही, लाईट पण बंद करशील ना.
तूच उठून कर.
नको ना, दमले मी.
गाईज, आता ही स्वतः जेवली नाही काय, फक्त कलिंगड आणि आईस्क्रीम खाऊन झोपते. असली आहे.
असली मी असलीच आहे, नकली नाही.
असली असली आहे, जेवत नाही, काय नाही काय नाही, फक्त बोलते, बोल बच्चनगिरी करायला.
काय नाही, खरंच खरंच होत नव्हतं यार, नाही मी जेवली नसती.
हा. हो ठीक आहे, मी काय बोललो का तुला?
कारण की ते एवढी गरमी होते की मला असं वाटतं की ताप भरला की काय असं वाटत होतं मला तर.
आता कमी झालं ना?
आता कमी ते AC लागल्यानंतर कमी झालं. आल्या आल्या आपण ते कसं ऑफिसमध्ये असतो ना पूर्ण टाईम ACवर, हालत खराब होते.
AC मध्ये.
टेम्परेचर वाढवून थोडाच टेम्परेचर ठेवतो. 24 वरतीच ठेव.
24 होतीच आहे. फ्लॅप थोडा खाली करतो.
तोंडावरती पण ठेवू नकोस. किती का आता? सात
तर मग हो का नाही ते वरती गेला काय?
खाली आला बघ.
आला खाली. आला आला. जरा आता हवा आपल्याकडे लागेल.
आपल्याकडे तिकडे लागते. मी कुठे तू कुठे?
मला लागते, मलाच पाहिजे म्हणून लावली.
मग
घे बाबा घे, तुला पण घे, नाही तर रडत बसेल.
स्टॉक ठेवायचा ना कुठेतरी.
कुठे वरच्या साईडला करू?
राहू दे. कूलिंग फक्त कर, सारखं सारखं हलवत बसू नको ते, मग हे होतं है ना.
हम्म?
तसं कसं काय करतोय? जरा पाय चेक. जाम दुखतंय.
काय आलं?
पाय चेक ना, इथे इथे.
कुठे दुखतंय?
पाय पण सुजलाय ते. हळूहळू हळूहळू हळू. ऐका, सुजलं पाय लिटरली.
बसून बसून आज ऑफिसमध्ये.
मग काम जास्त होतं आज.
तिथे सगळीकडे असतं, आमच्या ऑफिसमध्ये काम जास्तच असतं.
थोडं मी चालते ना, ते पण भेटलं ना
गरमी किती होते ऑफिसमधून, खूप ऑफिसमधून खाली उतरलो गरमी किती होते बापरे.
मी खाली उतरले होते तर खाली उतरून बरं वाटलं, बरं वाटेल.
दुपारचं तर खूप गरम होतं.
मग कसलं काय, अरे पूर्ण स्किन जळायला लागली एवढं ऊन.
हां, ताप आला आहे, खूप जास्त ताप आला आहे.
म्हणजे आईस्क्रीम बिस्क्रीम काहीतरी खाईन. कसलं
आईस्क्रीम पाहिजे.
एक ऑफिसच्या खाली आहे निकिता मॅम बोलायला की सगळं चांगलं भेटतं. म्हणजे ॲक्च्युली ते बंद कोणतं होतं माहिती आहे का, तिथे बनतं वाटतं ते.
हम्म.
ते बोलतात ना नॅचरलवाली, तिथे नॅचरल होती ते माहिती आहे ना, ते चांगली आहे.
हां हां.
म्हणजे खाऊन तर बघूया, पण तिथे गेलोच नाही तर उद्या सांगायला पाहिजे, आठवण करून दिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
गुरुवार पण आहे ना आज. तसं पण अंडा घेऊन गेले होते, आज नाहीच खाणार होते मी.
हम्म.
आता मी झोपते, आता मला नाही होतं.
जा झोप जा, चल मी पण झोपतो आता. चल चला गाईस, व्लॉग एंड करतो. हे बघा याची मस्ती सुरू झाली. कॅमेरा नको मारू. ओके गप.
मग झोपायचं सोडून तुला आता इथे फोन पकडायचा आहे, तुला फोन पकडायचा आहे, झोपायचं सोडून.
चल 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 चल.
लागेल मला, लागेल दिवाळायला लागेल, माझ्या हातात दे.
हां तर चला गाईस, हिची मस्ती का थांबणार नाही, मी जातो ऐक, मी जातो आता झोपायला. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा.
झोपायला झोपायला
आता गप्पा राहणार नाही गाईज, हिची मस्ती सुरू झाली. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, उद्या भेटूया.
झोपायला पण विसरू नका.
ए बाय बोल.
Bye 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 bye.